yavatmal जिल्ह्यातील kalamb bus stand, पण प्रवाशांना बसायला जागाच नाही. आज करूया प्रवास deoliचा. बसणाऱ्या प्रवाशांची गर्दीच गर्दी आणि ashokleylandची ही नवी कोरी नागपूर गाडी. ड्रायव्हर साहेबांनी गेअर टाकला आणि 10 वाजता गाडी निघाली. हात जोडणार तेवढ्यातच ओमचं स्थान चक्क वाईन शॉपवरती. आनंदाचा प्रवास सुरू झाला. गाडीने वेग पकडला आणि चालत्या गाडीतून डोके किंवा हात बाहेर काढणे धोक्याचे आहे हे वाचताच कंडक्टर साहेबांनी मला उठून दिलं. लय दुःख झालं राव. चक्क wardha नदी भरून गेली. टोल टॅक्स लालपरीने पण दिला. मग तिकीट काढली 51 रुपये. नवीन गाडीत USB mobile चार्जिंगची पण सुविधा. वाव. संकट काळात दाराजवळच आहे आपत्कालीन बटन. हायवेहून गाडी खाली उतरली आणि पाहता पाहता 30 किलोमीटरचा प्रवास संपत आला. वाव, माझा जनता विद्यालय. जुने दिवस आठवलेत का मग? शाळकरी विद्यार्थ्यांचा आनंद. ऑटोमॅटिक दार उघडले. वाव. आणि 20 मिनिटात लालपरीने सुखरूप पोहोचलो deoli.